नमस्कार, मी Jyostna. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आधीचा व्लॉग बघितलाच असेल तुम्ही की मी एक साडीचा व्लॉग टाकला होता, आलिया भट साडीचा. किती क म्हणजे कि कितीला भेटली, मिशोवरून कशी घेतली, काय हे आणि ते त्याचा रिव्ह्यू मी दाखवला होता. तर आज आपण बनवणार आहोत मस्त असं कारल्याची भाजी. मस्त असं कारल्याची भाजी. कारल्याला मीठ लावून ठेवलेलं आहे, मी बॅक कॅमेराला दाखवतेच तरी पण. आणि इथे आहे ते कारल्यासाठीचा सर्व मसाला मी हे करून घेतला आहे, भाजून करून घेतलेला आहे. आणि आज एक वेगळ्या प्रकारची चटणी पण बनवायची आहे आपल्याला, तर ती सुद्धा आपण दाखवते. तर इथे मी कारल्या कारल्याला जे आहे ते मधून व्यवस्थित कट करून त्यातलं जे बीज वगैरे असतं ते सगळं काढून क्लीन करून घेतलेले आहेत साईडला. त्याला मीठ लावूनसुद्धा ठेवलेले आहेत. मीठ लावून एक अर्धाभर तास तर ठेवायचं आहे. मीठ ला फक्त लावून, पाणी नाही टाकायचं त्यात, म्हणजे मिठानेच त्याला पाणी सुटून हे झालं पाहिजे. आता हे आहेत ते धने, जिरे आणि ओवा, थोडंसं चिमूटभर ओवा टाकलेला आहे. तीळ घेतलेले आहेत, खोबरं आणि शेंगदाणे. व्यवस्थित सर्व शेंगदाणे वगैरे सर्व भाजून घेतलेलं आहे. जेवढे जेवढं तुम्हाला दिसतंय प्लेटमध्ये तेवढं सगळं भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित आपल्याला. बारीक असं पेस्ट मी बारीक म्हणजे पाणी टाकून नाही पेस्ट करायचे, सुकंच पाहिजे. आता इथं ठेवलेलं आहे कढई. आता तुम्ही म्हणाल ही कढई काय गं Jyostnaबाई तू अशी का करते असं म्हणचाल, पण असं काही नाही आहे. ह्या कढईत छान होतं म्हणून मला आवडतं म्हणून मी बनवते. तुम्ही पण एकदा दोनदा बनवून बघा, मग कळेल. आता त्या कढईत कांदा टाकून तेल टाकून भाज भाजायला ठेवलेलं आहे. आणि व्यवस्थित असं थोडंसं म्हणजे चांगलं भाजला ना की आपण जो मसाला मिक्सरला वाटला होता, आणि मी ह्यात कोथिंबीर पण टाकली होती, हां तुम्हाला आधी सांगायला विसरले म्हणून. कोथिंबीर टाकून व्यवस्थित बारीक करून घेतलेला आहे, सुका आहे हा. आणि हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. भाजून हे थोडंसं आपण प्लेटमध्ये साईडला काढायचं आहे, बघू शकता तुम्ही. आणि थोडंसं मीठ पण टाकलेलं आहे, बघा तुम्ही, मीठ टाकून भाजलेलं आहे. आणि व्यवस्थित हलवून मिक्स करून वगैरे घ्यायचं. आणि आपल्याला हे कसं की बाबा अशी प्रत्येकजण परफेक्ट रेसिपी सांगतं आणि ते आपल्याकडे नसल्यावर काय करायचं, म्हणून ही माझी मी स्वतः <laughs> काय म्हणतात इन्व्हेशन केलेली अशी आहे भाजी. आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मग तुम्ही सांगा मला की कशी झाली आहे ते, कशी झालेली आहे ते कमेंट करून. आता हे साईडला घेतलेलं आहे, थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपण ना ही कारली जी आहे ती असं थोडंसं चोळून, म्हणजे थोडंसं, आणि ते तुटतील ते, मग त्यातलं पाणी काढून एका पाण्याने धुवून पण घ्यायचे आहेत परत अजून एकदा. आणि नंतर जे हे जे मध्ये आहे ना बघा तुम्हाला दाखवते, ते व्यवस्थित असं, तर ते काही एवढं प्रेस व्यवस्थित पहिलं हे होत नसतं, पण त्यात सर्व मसाला भरून घ्यायचा आहे आपल्याला. आणि त्यात काय करायचं, थोडंसं मीठ टाकाय मीठ सॉरी मिठाऐवजी म्हणजे मीठ टाकलेलं आहे पण लिंबू पिळायचे एक दोन ते तीन ड्रॉप म्हणजे आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि मगच ह्यात भरून घ्यायचं आहे सर्व.
सगळी कारली जी आहेत मी थोडीशीच, कारण मी आणि अर्णवच खाणार होतो, त्यामुळे मी आमच्या दोघापुरतीच बनवली आहेत. पण खूप चवीची झालेली, एक नंबर झालेली आणि अर्णवने पण खाल्लेली. हे आता सर्व मसाला लावून ठेवलेला आणि साईडला थोडंसं मसाला राहिलेला आहे तोच आपण त्यात नंतर वापरायचा आहे. काही खराब वगैरे हो होणार नाही की हां तुम्ही ठेवायचा विचार करू नका, आपण त्यातच टाकणार आहे परत. आता परत ही कढई जी आहे त्यात तेल टाकलेलं आहे आणि जी ही कारली आहेत ना ही परत सोडायची आहेत आपल्याला, व्यव म्हणजे तेलात सोडायची आहेत आणि म्हणजे थोडंसं भाजू द्यायची आहेत. म्हणजे तेलात थोडंसं भाजल्यावरती कशी लवकर भाजी शिजते, कधी पण कोणती पण बघा तुम्ही, आधी भाजी तेलात थोडी भाजल्यावरती. आपण आता मी ह्यात सर्व कारली आहेत ते सोडणार आहे आणि थोडंसं एक दोन मिनटं त्याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि मग आपण एक दोन तीन मिनटानंतर परत ओपन करणार आपण ते झाकण. त्याच्यावरती म्हणजे पाणी पण ठेवू थोडंसं, का तर त्याच पाणी का ठेवायचं का तर ते थोडंसं पाण्याचं म्हणजे खा आतमध्ये पाणी व्यवस्थित शिजतं वरती पाणी ठेवल्यावरती म्हणून. आता थोडंसं बघा मी ओपन करून चेक पण करते की बाबा आणि हा मिक्स म्हणजे साईडला करते सर्व बाजूनी भाजण्यासाठी. आणि आता जो मसाला होता त्यात मी गरम पाणी ओतलेलं आहे ते वरच्या ताटातलं आणि ते मी परत टाकून त्यात मिक्स करून टाकलेलं आहे, कारण व्यवस्थित आता भाजी शिजली पाहिजे. आता जेवढं मी टाकलेलं आहे ना गरम पाणीच टाकलेलं आहे, आता ही व्यवस्थित शिजू देणार आहे मी त्यात. आणि तोपर्यंत मी इकडे काय करते, ज्वारीची भाकरी करते. चवीला पण खूप छान आणि टेस्टी असे बनवते, कारण मला आणि अर्णवला आम्ही दोघंच खाणार होतो, तर दोघांसाठी म्हटलं तर दोघांसाठी कारल्याची भाजी आणि भाकरी बनवायच्या. तर मस्त असे भाकरी बनवते आणि मी मोठ्याच बनवते बरं का. कोण म्हणाले की किती मोठ्या तवा भरून भाकरी बनवते गं तू, असं काही नाही आहे, मी मोठ्याच करते भाकरी. आता भाकरी झाल्या की सर्व म्हणजे करणार आहे भाकरी आणि त्याच्यानंतर आम्ही भाजी पण मध्ये मध्ये मी इकडे भाकरी करत म्हणजे शेकत होती किंवा भाजत होती, बनवत होती. तर तिकडे साईडला कारलंसुद्धा चेक करायचं आहे आपल्याला बरं का, नाहीतर तुम्ही म्हणाल की हिने सांगितलं आहे तसंच ठेवायला, तसं काही नाही आहे. चेक पण करायचं आहे अधूनमधून, खाली चिकटलं पण नाही पाहिजे. आप म्हणजे माझी कढई आहे ती खाली बूड एकदम हे आहे, तर त्यामुळे लवकर चिटकण्याचे म्हणजे करपण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे व्यवस्थित भाजून वगैरे करून म्हणजे शिजलेला आहे की नाही चेक करायचं आहे आणि मगच तुम्ही हे काय बघायचं आहे. आणि तोपर्यंत इकडे आता मी एक म्हणतात काय म्हणतात कारळे बोलतात त्याला, तर त्याची चटणी बनवायची. आता हे मी भाजून घेतलेले आहेत. आता भाजल्यानंतर त्यात काय करायचं आहे आपल्याला, कारळ्याची चटणी बोलतात त्याला, आणि तुमच्याकडे काय बोलतात हे नक्की कमेंट करून सांगा. अजून काहीतरी आहे, फ्लॅक्ससीड म्हणतात त्याला, तसंच. तर आता जे भाजलेत मी, आणि भाजायचेत व्यवस्थित लक्ष देऊ ना, लक्ष देऊन म्हणजे काय होतं, चटचट चटचट उडतात. तर भाजायला ठेवलं ना त्याच्यावरती झाकण ठेवायचं बस. यात लाल तिखट, शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे मी डायरेक्टलीच, आणि मीठ टाकून बारीक करून घ्यायचे. मस्त असं रेडी होते पटकन चटणी. आणि कोणत्याही म्हणजे जेवणासोबत आपण ही चटणी म्हणजे खा खायला घेऊ शकतो. ज्वारीची भाकरी, रात्रीची कारा वांग्याची भाजी होती ती, कांदा घेतलेला आहे आणि त्या कारळाच्या चटणीत ना आपण तेल टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचे. जेवण अप्रतिम असं होतं आहे, टेस्टी. आणि कारल्याची भाजी मेन म्हणजे कडूच काहीच लागली नाही मला खरंच. म्हणजे मला ऑलरेडी आवडतं असं काही नाही आहे, पण कडू म्हणून ना कसलंच लागलं नाही कारलं. तर चला मग असेच नवनवीन व्लॉगसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच सपोर्ट करत राहा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईबच्या ब बाजूचं बटन बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you so much.